राज्याचे सांस्कृतिक मूल्य जपणारा आदिवासी समाज आजही विकासाच्या प्रवाहापासून कोसो दूर असलेला पाहायला मिळतोय. आदिवासी पाड्यांवर राहणारा आदिवासी कलावंत राज्याची संस्कृती उंचवण्याचं काम करत आहे. असं असलं तरी स्वतःच्या वाट्याला मात्र अपेक्षाच आहेत. राज्य शासनाच्या वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमात आमचाही मोठ्या प्रमाणावर समावेश केला जावा, आर्थिक विषमता दूर करण्यासाठी रोजगाराच्या संधी निर्माण कराव्या, यासाठी हे कलावंत शासन दरबारी विनवण्या करत आहेत. मात्र शासन या सगळ्याची दखल कधी घेणार हा एक सवाल आहे.
माझे नाव आहे राजेंद्र मावजी महाले, राहणार साखरशेत, तालुका जव्हार, जिल्हा पालघर. सुरुवात पहिले आमचे वडिलांचे वडील असताना आमच्या गावामध्ये, तिथनं जवळजवळ एक दोन पिढीपासून हे आमच्या गावामध्ये सुरुवात झाली. आणि आत्ता मी टारफा पथक आदिवासी गावदेवी टारफा पथक याचा अध्यक्ष आहे.
या पथकाचं काम काय असतं, काय करतं?
या पथकाचं काम ॲक्च्युली आमच्याकडं करमणुकीसाठी नागपंचमी नागपंचमीपासून ते दीपावलीपर्यंत हे नृत्य सादर करतात.
किती जणांचा ग्रुप आहे?
हा टोटली आमचा वीस जणांचा ग्रुप आहे.
याच्यामध्ये आता सरकारकडे काय अपेक्षा आहेत?
सर, सरकारकडे सरकार जे देऊन राहिले ते खाली पन्नास पासनं वरतीच लोकांना पेन्शन चालू केली, ती पण पाच हजार पाच हजारामध्ये होत नाही, कमसे कम दहा हजार रुपये तरी करायला पाहिजेत. पण आमचं म्हणणं असं आहे का जेवढ्या ग्रुपमध्ये लहान असो मोठा असो सर्वांनाच पेन्शन लागू व्हायला पाहिजेत होती.
बरं, आता तुमच्या ग्रुपमध्ये एवढे जण काम करतात, असा एखादा प्रसंग आठवतो का तो काळ खूप संघर्षाचा होता आणि मग त्याच्यातनं?
सर, जो काळ पहिला होता तो संघर्षाचा होता, कारण लोकांना खायला मिळत नाही होता. लोकांनी कशी तरी पेज वरायची पेज करून लोकांनी जीवन जगवलं त्याच्यामध्ये, आणि हे जे टिकवून ठेवलं आदिवासी परंपरेचे नृत्य हे टिकवून ठेवलं.
याचा आता पुढे काय असणार आहे, पुढे अजून कशी दिशा असणार आहे?
सर, याची पुढे दिशा म्हणजे जे आपल्या दुसऱ्या आपले पाहिजे तयार झाली पाहिजेत माणसांना, हे टिकून राहिलं पाहिजे समाजामध्ये.
मग आता पुढच्या पिढीमध्ये जागृती आहे का याच्या बाबतीत?
हा, पुढच्या पिढीमध्ये आम्ही गावामध्ये कार्यक्रम ठेवतो, मग त्या ठिकाणी आमचे लहान लहान गावामध्ये शाळेत जाणारे मुलं किंवा घरी जाणाऱ्या मुलं मुली ते चालू करतात, म्हणजे प्रॅक्टिस करतात.
एका कार्यक्रमातून किती तुम्हाला मानधन मिळतं साधारणतः? महिन्याला किती तुम्हाला इन्कम आहे?
महिन्या महिन्याला कसं आता काय काही ठिकाणी गेलो तर आमचे डायरेक्ट अकाउंटला पैसे मिळतात एक हजार दीड हजार रुपये, काही ठिकाणी मग ते रोजंदारीच्या हिशोबाने सातशे आठशे रुपये मिळतात आम्हाला.
मग शासनाने काय केलं पाहिजे?
मग याचे याच्यात शासनाने आम्हाला वाढ केली आहे. प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम लागले तिथे जेवढे आदिवासी ग्रुप आहेत, ढोल असो, टारफा असो, सांबळ असो किंवा भोवाड्याचे असो, हे त्या ठिकाणी सर्वांनाच त्यांनी शासनाने घेतलं पाहिजे आणि सर्वांनाच परवानगी दिली पाहिजे.
आता आदिवासी बांधव हा सगळ्यात मागास समजला जातो विकासापासून. तुमच्या मुलांच्या शिक्षणाचे वगैरे प्रश्न मिटलेत का सगळे?
सर, ऍक्च्युअली बघितलं तर मुलांचे शिक्षणाचे प्रयत्न अजून तरी मिटलेले नाही. काय कारण तर जो आदिवासी भाग आहे आमचा तो पूर्ण आदिवासीच पट्टा राहिलेला आहे, अजून तो विकास झालेला नाही.